नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मित्रांनो नमस्कार. श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कोल्हापुरातील शिवसेनेचं महाअधिवेशन अखेर फेल. सभा चालू होण्याआधीच लोकांनी सोडला संपूर्ण सभा मंडप. व्हिडिओ झालाय प्रचंड व्हायरल. मुख्यमंत्री पुढे बोलतायत आणि लोक मात्र आपल्या घरी निघून गेले आहेत. मुख्यमंत्री सांगतायत की आपली शिवसेना खूप मोठी केली, ही माणसं आपली आहेत, परंतु पुढे ऐकायला माणसंच नाहीत. आपण समोर पाहताय की पुढे कोल्हापुरात शिंदेच्या शिवसेनेची सभा चालू आहे, मात्र सगळे लोक घरी गेले आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड स्वरूपात शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून व्हायरल केला जात आहे. आपण बघताय, सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत. स्टेजपर्यंत जर बघत गेलो तर तिथपर्यंत देखील खुर्च्या रिकाम्या आहेत. मग भाषण नेमकं चालू होतं कोणासाठी, असा प्रश्न शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने केलेला आहे. यामुळे या व्हिडिओची चर्चा कोल्हापूर परिसरासह संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली आहे. प्रत्येक सभा म्हटली की यांच्या प्रत्येक सभेला अशाच प्रकारची परंपरा चालू आहे, अशी देखील खोचक टीका संजय राऊत यांनी केली आहे. सभा नसताना रिकाम्या खुर्च्या समोर भाषण करणं ही शिंदेगटाची परंपरा आहे, असा देखील सल्ला त्यांनी केला आहे. मित्रांनो, या गर्दीबद्दल आपल्याला काय वाटतं? सध्या नेमकी गर्दी का होत नाही याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.